नाही, मी असं म्हणेन की दुर्दैव आहे की महाराष्ट्रातल्या राजकारणाचं आणि राजकीय नेते जे आहेत या सगळ्यांचं असणारं दुर्दैव आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय की मुंबई ब्लास्ट याच्याकडे ज्या पद्धतीने बघण्यात आलं आणि लक्ष देण्यात आलं त्यानंतरच्या झालेल्या कुठल्याही ब्लास्टमध्ये लक्ष घालण्यात आलेलं नाही. जर्मन बेकरी असेल त्यातले आरोपी सुटले, फर्ग्युसन कॉलेजमध्ये जे बॉम्ब ब्लास्ट झाला, सायकल ब्लास्ट झाला, त्याचं काहीच आपल्याला कळत नाही. कबूतरखान्यासमोर जो ब्लास्ट झाला त्याचा आपल्याला काही कळत नाही. त्याच्याचबरोबर असणारा गिरगावमध्ये जो ब्लास्ट झाला त्याचा आपल्याला काही कळत नाही आहे. त्याच्यानंतर RSSच्या ऑफिसमध्ये बाजूलासुद्धा ब्लास्ट झालं, त्याच्यामध्ये असणारा 2 जणं मारल्या गेलीत एवढंच फक्त कळलं, त्याच्या पलीकडे काय झालं असं कळत नाही आहे. म्हणजे ह्या सगळ्या ब्लास्टच्या पाठीमागे न शोधण्याचं कारण जे आहे हे मला वाटतं विरोधी पक्षाने <clears throat> सत्ताधारी पक्षाला त्या ठिकाणी विचारलं पाहिजे. आणि प्रत्येक वेळेस जी <clears throat> SIT आहे ही SIT failure का होते याची कारणंसुद्धा त्या ठिकाणी तपासली पाहिजेत. हायकोर्टाने अक्षरशः वाभाडे काढलेले आहेत. आता सुप्रीम कोर्ट काय करतं ते बघणं त्याच्यातलं महत्त्वाचं आहे, परंतु कोर्टाने सुद्धा स्टे आम्ही दिला तर त्याचा परिणाम काय होऊ शकतो हे लक्षात घेता त्यांनी त्यांचा निर्णय याच केसपुरता मर्यादित केला अशी असणारी परिस्थिती आहे. तर हे मी असं म्हणेन की या सरकारचं पूर्णपणे फेल्युअर आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय.
मधल्या काळामध्ये काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार या राज्यात होतं, आता सरकार बदलली आहे, पण बरेचसे नेते तेच आता सत्तेत आहेत, पण ते एकमेकावरती आरोप करताना पाहायला मिळतात.
ते आरोप करतानाच पाहायला मिळतात आहेत. माझं असं म्हणणं आहे की <clears throat> जी SIT होती आणि जे पोलीस ऑफिसर्स होते की ज्यांच्याकडून व्यवस्थित इन्क्वायरी झाली नाही किंवा एव्हिडन्स गोळा करण्यामध्ये कमतरता झाली किंवा कुणातरी सोम्या गोम्याला पकडा आणि त्याला आरोपी करा असं झालेलं आहे का, याची मला वाटतं असणारा चौकशी झाली पाहिजे. आणि ती पोलिसांनी केलेली चौकशी नाही, तर ती मला वाटतं रेग्युलर हायकोर्टामध्ये कोर्ट प्रोसिडिंग जशी चालते त्या पद्धतीने त्या ठिकाणी चालली तर त्याची योग्यता मी असं मानेन आणि विश्वासार्हता मी त्या ठिकाणी मानेन की व्यवस्थित चालेल. नाही तर मी आता जसं सोमनाथ सूर्यवंशीची मॅटर लढतोय, जे काही एव्हिडन्स सरकारी पोलीस अधिकाऱ्यांनी कलेक्ट केलेले आहेत ते असे एव्हिडन्स कलेक्ट केलेले आहेत की त्याला हार्ट अटॅक आला असाच एव्हिडन्स गोळा करायला सुरुवात केला आहे.
म्हणजे
जेव्हा मेडिकल रिपोर्ट असं म्हणतंय की death is due to shock.
Sir म्हणजे प्रश्न असा आहे की तुम्ही कुठेतरी असं म्हणताय की एखादा न्यायालयीन चौकशी आयोग नेमला जावा की त्या.
ना, मी न्यायालयीन चौकशी आयोग म्हणत नाही, कारण का न्यायालयीन चौकशी आयोगाला कुठलाही अधिकार नाही. हायकोर्टामध्ये जे SIT आहेत त्यांची असणारी इन्क्वायरी सुरुवात झाली पाहिजे बिफोर the court आणि it should be open to all advocates to appear in that court.
Sir, ज्या पद्धतीने आता हे जर उच्च न्यायालयाचा निर्णय मान्य केला तर यांनी कोणाला तरी म्हणजे दोषींना सोडून निष्पाप लोकांना समोर आणलंय का आणि दोषी अजून मोकाट फिरतायत?
जजमेंटवरनं तेच दिसतंय की आरोपी बाहेर आहेत आणि यांनी ज्यांना पकडलं होतं त्यांना आतमध्ये टाकलेलं आहे. हा कोर्टाचा इनडायरेक्ट इंडाइटमेंट आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय.
सर, पण मॅक्सिमम केसेसमध्ये टेररिस्ट आणि ब्लास्ट संदर्भात केसेसमध्ये असं दिसून येते किंवा माओवादाचे आरोप असलेल्या केसेसमध्ये पण दिसतंय की आरोपी निर्दोषच सुटतात किंवा पुरावे गोळा करण्यात यंत्रणा अपयशी ठरतात, इतके कडक कायदे असताना सुद्धा. आता काही दिवसात मालेगावचा पण ब्लास्टचा निकाल येईल.
क्वेश्चन माझं म्हणणं असं आहे त्याच्यामध्ये की कायदा कडक आहे की न आहे हा वेगळा प्रश्न आहे. आता माओवाद्यांना एक केसमध्ये मी स्वतःहून हजर राहून ते सगळं पाहिलेलं आहे. त्यांनी 6 पुस्तकं त्या ठिकाणी प्रोड्यूस केली की ही माओवादी पुस्तकं आहेत. तेव्हा त्या डिस्ट्रिक्ट जजनेच आयोला विचारलं, हे तुमच्या मताप्रमाणे माओवादी आहेत आणि याच्यामुळे लोकांचे विचार बदलतात, फिरतात आणि ते हिंसक होतात असं आपलं म्हणणं आहे. तर ते म्हटले माझ्या एका प्रश्नाला उत्तर द्या की याच्या लेखकाला तुम्ही अरेस्ट केले का?
तुम्ही लिहिणाऱ्याला अरेस्ट करत नाही आहात, तुम्ही वाचणाऱ्याला अरेस्ट करताय. <clears throat> त्याच्यामुळे तुमची केस नेमकी कोणाच्या विरोधात, लेखक आहे त्याच्या विरोधात की वाचणारा आहे त्याच्या विरोधात, हे त्या आयोगाला तिथे काही स्पष्ट करता आलं नाही. त्याच्यामुळे मला असं वाटतं की हे जे मध्यंतरी टाडा फाडा मोका आम्ही अशी जे कायदे आले त्या कायद्याने पोलिसाची शोधक्रिया जी आहे, इन्व्हेस्टिगेटिव्ह ज्याला आपण म्हणतो, ते स्किलच पूर्णपणे मारून टाकलेले आहेत आणि त्याच्यामुळे एक्झामिनेशन जो आहे तो बरोबर होत नाही अशी परिस्थिती आहे.
सर, उद्या सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणामध्ये स्वतः तुम्ही अपेर आहात, राज्य सरकारने
नाही, मी नाही आहे, प्रतीक बोंबार्डे म्हणून वकील आहेत ऑन रेकॉर्ड, ते हजर राहणार आहेत.
आणि काय अपेक्षित आहे तुम्हाला, काय वाटतं, काय बदल होतील?
आता ते कोर्ट काय निकाल देईल त्याच्यावरती अवलंबून आहे.
राज्यामध्ये जर आपण पाहिलं तर माणिकराव कोकाटे हे कृषी मंत्री आहेत आणि ते सभागृहामध्ये रमी खेळताना पाहायला मिळालेत. अशा मंत्र्यांबद्दल तुमची काय भूमिका आहे?
असे मुख्यमंत्री जे आहेत हे आता पंतप्रधानाच्या रेसमध्ये लागलेत असं मी त्या ठिकाणी मानतोय आणि म्हणून हिंदी लागू करण्याच्या पाठीमागे ते लागलेले आहेत. तेव्हा आपल्याला विरोधक कोणी नको आहे राज्यामध्ये, त्याच्या मंत्री कितीही चुकला असेल तरी त्याला ब्र शब्दाने विचारायचं नाही असंच एक धोरण मुख्यमंत्र्यांचं त्या ठिकाणी दिसतंय आणि त्याचा असणारा परिणाम जो आहे तो महाराष्ट्र राज्यावरती दिसतोय. हा अस्तित्वाचा भाग आहे.
साहेब, संजय शिरसाट असो, संजय गायकवाड असो, त्यानंतर राठोड असो, यांच्यावरती भ्रष्टाचाराचे देखील आरोप होताना पाहायला मिळाले. काही मंत्र्यांच्या समोर कथितरित्या पैशाच्या बॅगा पाहायला मिळाल्या. महाराष्ट्राने याकडे कसं हे करायचं आहे?
जनतेने ठरवायचं आहे. शेवटी जनता हा राजा आहे. त्या जनतेने कोणाला मतदान द्यायचं हे पहिल्यांदा त्यांनी ठरवलं पाहिजे.
सर, तुम्ही राजधानी दिल्लीत आहात. कालच पार्लमेंटच्या लॉबीमध्ये हे बघितलं गेलं, निशिकांत दुबे आणि त्यांचं जो वक्तव्य होतं एका मराठी माणसाला घेऊन, महाराष्ट्राला घेऊन, त्या सगळ्यांना लक्षात घेऊन काँग्रेसचे काही खासदार आहेत, महिला खासदार आहेत, त्यांनी त्यांना घेरलं, जय महाराष्ट्र म्हणून नारा लावला आणि धडा शिकवला.
जाब विचारला की तुम्ही संविधानाच्या विरुद्ध अशा पद्धतीने वक्तव्य कसं केलं?
आणि नंतर सगळे एकत्र हसून खेळत असताना.
मी असणारा जे आहे एवढंच सांगेन, की जी काही वॉर्निंग्स बाबासाहेबांनी 25-26 नोव्हेंबरला दिली, त्याच्यामध्ये त्यांनी असं एक वॉर्निंग ती ही दिली होती की भाषा म्हणजे language is a latent nation, तिला जागृत करण्याचा कधी प्रयत्न करू नका.
सर, सध्या अलीकडच्या काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भात चर्चा सुरू झालेली आहे. उद्धव ठाकरे वेगवेगळ्या पक्षाशी युती करण्याचा विचार करतात. तुमच्या देखील मागे काही वेळा चर्चा झाल्या आहेत. त्यांच्याकडनं काही विचारणा झाली तर तुम्ही चर्चा कराल का स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या
त्यावेळेस उत्तर देऊ आपण,
सध्या जरी काही ऑफर आली तरी चर्चा नाही.
त्यावेळेस उत्तर देऊ. चलो, thank you.
Thank you sir.
Sir एकच पण तुम्ही हिंदी भाषा गुजराती, ॲक्च्युली मुंबई अहमदाबाद या महामार्गावर आपण बघतो की पालघर आणि त्या एरियामध्ये सगळ्या ज्या पाटी आहेत त्या सगळ्या गुजराती भाषेमध्ये आहेत.
काय
तुम्ही त्याला कसं हे बघतात? कारण की महाराष्ट्रामध्ये असून पाटी गुजराती आहे, लोक सांगतात की आम्ही गुजरातमध्ये आलो आहे, याचा कुठे ना कुठे एक अंदाज आहे.
ते प्रश्न असा आहे त्याच्यामध्ये की आपल्याला थोडासा इतिहास बघावा लागेल. तिथला सगळा जो आदिवासी आहे, या आदिवासी जो आहे त्याची जी काही बोलीभाषा आहे त्या बोलीभाषेचा गुजराती हा बेस आहे. त्याच्यामुळे त्या जुन्या जुन्या फार जुन्या पाट्या आहेत. तसं मला पालघरला मी अगोदरही गेलो होतो, म्हणजे 70 साली गेलो होतो, त्यावेळेस तिथे पाट्या गुजरातीमध्ये होत्या. त्याच्यामुळे मला त्याच्यातलं काही नवीन नाही वाटत आहे. आता ज्याला राजकारण भाषेच्या नावावर करायचं आहे त्यांनी.